श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने सर्वजण काही ना काही सेवा हे करत आहे. तर आपण या काळामध्ये जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. आपली जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती या काळामध्ये पूर्ण होतेच. फक्त आपण सेवा करणे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत या एका झाडाची सेवा ही करायची आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा व श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळेल व आपली सर्व काही कामे व्यवस्थितरित्या पार पडतील व अडचणी, अडथळे, संकटे देखील येणार नाही. तर कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला स्वामी महाराजांचा प्रकट दिनापर्यंत जो काही काळ आहे त्या काळामध्ये औदुंबर वृक्षाची किंवा वटवृक्षाच्या झाडाची पूजा करायची आहे. अगदी तुम्हाला रोज देखील पूजा करायची नाही. मग ही पूजा केव्हा करायची आणि कशा प्रकारे करायची ही देखील माहिती आपण बघणार आहोत. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. तर आपल्याला औदुंबराच्या आणि वटवृक्षाच्या झाडाची दोन्हीपैकी कोणत्या पण झाडाची तुम्ही सेवा करू शकता. तर त्यासाठी आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा हा घ्यायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घेतलं तरी पण चालेल. तसेच दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्यासोबत देखील हळदी कुंकू हे घ्यायचं आहे. त्यानंतर एक तांब्या भरून जल देखील घ्यायचं आहे. तसेच आता आपल्याला 3 पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे. मग कोणती घेऊ शकतात, अगदी झेंडूची पिवळ्या रंगाची फुले असली तरी पण चालते किंवा दुसरी कोणतीही पिवळ्या रंगाची 3 फुले आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपल्याला अक्षता घ्यायची आहे. अक्षता घेताना देखील आपल्याला 3 अक्षता घ्यायच्या आहे. अक्षता देखील अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात अशा अक्षता घ्यायच्या आहे. या अक्षतांना आपण हळद लावून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला पिवळ्या अक्षता घ्यायच्या आहे. आता ही 3 पिवळी फुले, 3 अक्षता, हळदी कुंकू आणि शुद्ध तुपाचा दिवा आणि एक तांब्या भरून जल आपल्याला जिथे पण वृक्ष असेल तिथे जायचे आहे. मग अगदी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये तिथे देखील हा वृक्ष असतो किंवा तिथे नसेल तर एखाद्या शेताच्या ठिकाणी देखील औदुंबराचे झाड असते, तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तिथे हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे.
आणि आता आपल्याला ती 3 पिवळी फुले आणि त्या 3 अक्षता आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणत आपल्याला अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. मग तुमच्या मुलांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्ती हवी असेल किंवा आर्थिक टंचाईही जाणवत असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, जी काही अडचण अडथळे आहे ते सर्व तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ सांगायचे आहे. आणि आपण जेव्हा हा उपाय, ही सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की हे केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, माझ्या घरातील सर्व अडचणी अडथळे संकटे हे दूर होणार आहे आणि मला इच्छित फलप्राप्ती देखील मिळणार आहे, असे देखील आपण मनातल्या मनात म्हणायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला 3 वेळा औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्ही जर वटवृक्षाच्या झाडाजवळ गेला असेल तर वटवृक्षाच्या झाडाला देखील 3 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना देखील आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. प्रदक्षिणा घालत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण कुणासोबतही बोलायचे नाही, आपण फक्त आपली सेवा करायची आहे आणि ती पण मनोभावे जर सेवा केली ना तर ती सेवा आपली स्वीकारलीच जाते. तसेच तुम्ही जेव्हा पण औदुंबर वृक्षाखाली जात असाल तेव्हा तुम्ही थोडीशी खडी साखर किंवा साखर देखील घेऊन जाऊ शकता. ती जी काही साखर आहे ती आपल्याला तिथे औदुंबर वृक्षाखाली मुंग्या भरपूर असतात तिथे त्यांना टाकायची आहे की ज्यामुळे आपल्याला दान केल्याचे देखील पुण्यफळ हे प्राप्त होईल. कारण की स्वामी महाराजांना, श्री दत्त महाराजांना आपण जी काही अन्नदानाची सेवा करतो ती सेवा त्यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच अन्नदान केल्याचं पुण्यफळ हे कित्येक पटीने असतं. त्यामुळे आपल्याला जर मोठ्या स्वरूपामध्ये अन्नदान करणे शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून मुंग्यांसाठी साखर घेऊन जावी किंवा तुम्ही थोडासा रवा हा भाजायचा आहे, तसेच थोडंसं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. हे देखील मिश्रण तुम्ही मुंग्यांना खायला देऊ शकता. मग आपल्याला ही सेवा किती दिवस करायची आहे? जर तुमच्याजवळ वटवृक्ष किंवा औदुंबराचं झाड असेल तर तुम्ही 21 दिवसाची ही सेवा केली तरी पण चालेल. 21 दिवसाची सेवा करणे शक्य नसेल तर 7 दिवसाची सेवा देखील तुम्ही करू शकता. आणि 7 दिवसाची सेवाही शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही 3 दिवस तरी वटवृक्षाच्या झाडाजवळ ही सेवा करायची आहे. तुमच्या घरापासून जर वटवृक्ष किंवा औदुंबर वृक्ष खूप लांब असेल तर कमीत कमी 3 वेळा तरी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करायची आहे. आपण जेव्हा तिन्ही वेळेस औदुंबर वृक्षाखाली जाऊ तेव्हा आपल्याला या सर्व गोष्टी या अर्पण करायच्या आहे आणि तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे ती देखील आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ मागायची आहे. तसेच आपण जेव्हा औदुंबर वृक्षाची आपली पूजा आणि सेवा करून होईल तेव्हा आपण म्हणायचे आहे की श्री दत्त महाराज तुम्ही पण माझ्यासोबत चला. मग आपलं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल व श्री दत्त महाराजांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. तसेच एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे आपण या झाडाची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला या झाडाचे दर्शन घ्यायचे आहे आणि आपल्याला 5 मिनिटं त्याच्यावरती डोके ठेवायचे आहे, अगदी शांत चित्ताने, आणि तेव्हाच तुम्हाला तुमची इच्छा मनोकामना परत एकदा बोलायची आहे. या औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ हे मिळते. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य या सर्व प्रकारचे ऐश्वर हे आपल्याला प्राप्त होत असते. आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने आपल्याला पुण्यफळ हे मिळते. औदुंबर वृक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. धन्यवाद.